सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज कार्तिकी एकादशी आहे. बघा, कार्तिक महिन्यात जी एकादशी येते त्या एकादशीला आपण कार्तिकी एकादशी असे म्हणतो. हा दिवस हरिहर भेट म्हणून सुद्धा ओळखला जातो. असंख्य लोक कार्तिकी एकादशीला देव उठणी एकादशी असे म्हणतात, कारण या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हे चातुर्मासातून जागे होतात, जागृत होतात, शयन अवस्थेतून ते उठतात आणि त्यामुळे या कार्तिकी एकादशीला <clears throat> देव उठणी एकादशी असे म्हणतात. वर्षभरात एकूण चोवीस एकादशी येतात, कारण प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी असतात. बघा, या चोवीस एकादशींपैकी दोन एकादशी या सर्वात महत्त्वाच्या चोवीस एकादशींचं पुण्य प्राप्त करून देणाऱ्या म्हटल्या जातात, त्या म्हणजे आषाढी आणि कार्तिकी. तुम्ही एरवी उपवास नाही केला, एरवी काही सेवा नाही केली किंवा दुसऱ्या एकादशीला तुम्हाला खूप काही नाही जमलं तरीही चालतं, पण आषाढी आणि ही जी कार्तिकी एकादशी आहे या एकादशीला लोक आवर्जून उपवास धरतात, व्रत करतात. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करणाऱ्या सेवा करतात. असंख्य लोक या एकादशीच्या दिवशी पंढरपूरला पंढू सॉरी पंढरपूरला विठुरायांचं दर्शन घेण्यासाठी जातात, कारण असं म्हटलं जातं की या कार्तिकी एकादशीच्या दिवशी नुसते आपले पाय जरी पंढरपूरला लागले ना तरी आपल्या आयुष्याचे सोने होते. आपल्या आयुष्यात भगवान श्रीहरी विष्णूंची पांडुरंगाची कृपा राहते, आपल्या मनातील इच्छांची पूर्तता होते आणि आपल्याला जे काही हवं आहे ते सगळं काही प्राप्त होते. बघा, हा दिवस जितका महत्त्वाचा भगवान श्रीहरी विष्णूंच्या सेवा करण्यासाठी आहे तितकाच महत्त्वाचा हा दिवस तुळशी मातेच्या सेवा करण्यासाठी आहे. कारण बघा, आपल्याला प्रत्यक्ष रूपाने भगवान श्रीहरी विष्णूंपर्यंत पोहोचता येत नाही, पण तुळस ही भगवान श्रीहरी विष्णूंची प्रिय सखी मानली जाते. आपण जर या दिवशी तुळशीची सेवा केली, तुळशीचं व्रत धरलं किंवा तुळशीसाठी एखादा उपाय केला तर त्या सेवेतून, त्या उपायातून आपण जे मागू, जी इच्छा व्यक्त करू ती क्षणातच भगवान श्रीहरी विष्णूंपर्यंत पोहोचली जाते. आणि जेव्हा आपली इच्छा किंवा आपली मनोकामना, आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचली जाते तेव्हा ती सेवा, तो उपाय शीघ्र फलदायी असतो. त्यातून जी काही इच्छा असेल ती इच्छा अगदी क्षणात पूर्ण होते. बघा, आज तुळशीचं महत्त्व हे खूप मोठं आहे. खरं तर एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे या दिवशी आपण तुळशीची पानं तोडत नाही, तुळशीला स्पर्श करत नाही किंवा या दिवशी तुळशीला पण जल अर्पण करत नाही. पण या दिवशी तुळशी माता ही अत्यंत जागृत अवस्थेत असते आणि त्यामुळे तिच्यासमोर नुसता नमस्कार जरी केला तरी त्या नमस्काराने ती आपल्याला जे काही हवं आहे ते हवं देत असते. आता आपल्याला काय करायचं आहे तर आज संध्याकाळी पाच ते रात्री बारा या कुठल्याही दरम्यान हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुळशीच्या समोर पाच दिवे लावायचे आहेत. असं म्हटलं जातं की कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुळशीला पाच दिव्यांचं दान केलं तर आपलं आपले जे पाच भोग आहेत किंवा मागच्या जन्माचे मागच्याच्या मागच्या म्हणजे असे पाच जन्माचे जे भोग आहेत ना ते दूर होतात. आपल्याला जे काही हवं आहे ते हवं सगळं भगवान श्रीहरी विष्णू आपल्याला स्वतः देतात. म्हणून पाच दिव्यांचं दान दीपदान आपल्याला तुळशीच्या समोर करायचं आहे आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे लाल पिवळ्या रंगाचा एक कलावा किंवा नुसता लाल मौली धागा घेतला तरीही चालेल. एक छान धागा घ्यायचा आहे आणि तुम्हाला सात अख्ख्या फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत. फुलवाल्या सात लवंगा. जो धागा आपण घेतलेला आहे त्या धाग्यात सगळ्यात पहिली एक लवंग तुम्हाला बांधायची आहे. भगवान श्री विष्णूंचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णूंचा जो विष्णू गायत्री मंत्र आहे हा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ठीक आहे, मी एकदा तुम्हाला म्हणून दाखवते. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा. लवंग गुंफायची, इच्छा जी काही असेल ती आपली सांगायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा हा विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात ही इच्छा व्यक्त करायची. पुन्हा ती लवंग त्या धाग्यात गुंफायची. अशा सातच्या सातही लवंगा धाग्यात गुंफायच्या आहेत आणि आता लवंग गुंफलेला हा जो धागा आहे तो तुळशीला बांधायचा आहे. तुळशीच्या बुडाला, तुळशीच्या काडीला, अगदी कुठेही जिथे जागा असेल छान वाटेल तिथे तुम्हाला तुळशीला हा धागा बांधायचा आहे. तुळशीच्या बुडाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तुळशीला सॉरी तुळशीच्या तुळशी वृंदावन असेल किंवा तुळशीचं रोप जरी असेल तिथे तुम्हाला सात वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. फक्त एक वेळा विष्णू सहस्रनाम. आता इतकंच करायचं. त्यानंतर बघा, त्यानंतर काय करायचं तर एकवीस दिवस आजपासून तुम्ही तुळशीच्या सम आज तुम्ही तुळशीला पाच दिवे लावाल, पण आजपासून एकवीस दिवस रोज तुम्हाला तुळशीच्या समोर एक दिवा लावायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई आम्ही रोज असाही दिवा लावतो, रोज आम्ही सकाळी दिवा लावतो, रोज आम्ही संध्याकाळी दिवा लावतो. आता बरेच लोक असे आहेत की जे दिवे लावत नाही. मी स्वतः बघते की तुळशीला दिवा लावत नाही. बघा, तुम्ही जर दिवा लावत असाल तर ती खूप मोठी आणि खूप पुण्याची खूप चांगली गोष्ट आहे. पण जे लोक अजूनही दिवा लावत नाही त्याला मी त्यांना मी सांगेल की आज या कार्तिकी एकादशीपासून सलग एकवीस दिवस तरी तुम्हाला तुळशीच्या समोर रोज एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही लावू शकता, पण रोज तुम्हाला तुळशीच्या समोर दिवा लावल्यानंतर तिथे बसून एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ तुम्हाला विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. एकवीस दिवस फक्त. या एकवीस दिवसांमध्ये तुम्ही त्या लवंगांमध्ये जी इच्छा पूर जी इच्छा तुम्ही मागितलेली असेल, जे तुम्ही मागितलं असेल ते तुम्हाला मिळत जाईल. आता जसं जसं तुमचं ते पूर्ण होत जाईल, समजा आज तुम्ही ही रेमेडी किंवा आज तुम्ही जर हा उपाय केला, एक दोन दिवसांमध्ये तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होताना कुठेतरी दिसली की थोडीशी इच्छा पूर्ण होत आली, तेव्हा एक लवंग काढायची, तुळशीच्या मातीत दाबायची. पुन्हा चार दिवसांनी असं वाटलं की खरंच आता माझी इच्छा ऐंशी टक्क्यांपर्यंत आलेली आहे, तेव्हा दुसरी लवंग काढायची, तुळशीच्या मातीत दाबायची. समजा मी नोकरीसाठी हा उपाय करत आहे, आज मी हा उपाय केला आणि दोन दिवसात मला जर इंटरव्ह्यूचा कॉल आला किंवा कुठेतरी मला कळालं इथे छान जॉब आहेत, समजा मला कळालं तर लगेच एक लवंग काढायचं, तुळशीच्या मातीत दाबायचं. इंटरव्ह्यूला जाताना दुसरं लवंग काढायचं, तुळशीच्या मातीत दाबायचं. सिलेक्शन झाल्यावर तिसरं तिसरं लवंग काढायचं, तुळशीच्या मातीत दाबायचं. जेव्हा तुम्हाला तिथून कॉल येईल की आता तुम्ही जॉब जॉईन करा, तेव्हा चौथं लवंग काढायचं. जेव्हा तुम्हाला सॅलरी मिळेल, म्हणजे तुम्हाला जेव्हा सगळं चांगलं वाटेल तेव्हा पाचवं लवंग काढा. जेव्हा सॅलरी मिळेल हातामध्ये तेव्हा सहावं लवंग काढा. असं स्टेप बाय स्टेप तुम्हाला एक एक लवंग त्या धाग्यातील काढायचं आहे आणि तुळशीच्या मातीत तुम्हाला दाबायचं आहे. फक्त एकवीस दिवस. एकवीस दिवसांमध्ये सगळीच्या सगळी लवंग त्या तुळशीच्या मातीत जातील आणि एकवीस दिवसांमध्ये तुमची कितीही कठीण असणारी इच्छा असेल ती शंभर टक्के पूर्ण होईल. मग ती धनाची इच्छा असेल, कर्जमुक्ती असेल किंवा कुठलीही इच्छा असेल. बघा, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज भगवान श्री विष्णू हे जागृत आहेत, त्यामुळे आज जेवढी शक्य तेवढी त्यांची सेवा करा. नाही खूप सेवा शक्य तर हा उपाय तरी नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.